प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री असते, हे वाक्य आपण कायम ऐकतो. राजकारणातही तंतोतंत हे लागू होतं. महाराष्ट्रात प्रचंड राजकीय अस्थिरता निर्माण झाली आहे. यामुळे कोण कोणत्या गटात आणि तटात सामील होणार याचा अंदाज लावता येणं कठीण आहे. मात्र आपल्या नवऱ्याच्या भूमिकेला खंबीरपणे पाठिंबा देत बायकाही मैदानात उतरलायत आणि बेरजेचं राजकारण करतायत. मग त्या अमृता फडणवीस असो किंवा सुनेत्रा पवार, अगदी ठाकरेंच्या सुनाही बॉस लेडी म्हणून पुढे येत आहेत. महाविकास आघाडी किंवा महायुतीतील पक्षांना महिला राजकारणाचा फायदा होतोय, याबद्दलच या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात माय महानगर. बॉस लेडीमधील पहिलं नाव म्हणजे रश्मी ठाकरे. रश्मी ठाकरे यांचं शिवसेनेतील महत्त्व यावर आपण सविस्तर व्हिडिओही यापूर्वी केलाय. थोडक्यात सांगायचं झाल्यास शिवसेनेत फूट पडायच्या आधी किंवा नंतर रश्मी ठाकरेंचं शिवसेनेतील निर्णय प्रक्रियेमध्ये महत्त्वपूर्ण सहभाग असतो. उद्धव ठाकरेंच्या जनसंवाद दौऱ्यावेळी रश्मी ठाकरे थेट मंचावर दिसल्यात आणि यामुळे रश्मी ठाकरे आता हायलाइट होत आहेत. राजकारणात खुलेआम आपलं मत नोंदवणाऱ्या ठाकरे घराण्यातील महिला म्हणजे राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे. गेल्या काही दिवसांपासून शर्मिला ठाकरे या अनेक कार्यक्रमांना उपस्थिती लावतायत. यावेळी त्यांनी केलेलं वक्तव्य माध्यमांसमोर सातत्याने झळकतंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत त्यांना महत्त्वपूर्ण स्थान आहे. सुनेत्रा पवार, बारामती जिल्ह्यावर पवार कुटुंबियांचा होल्ड आहे आणि येत्या लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळेंना टक्कर देण्यासाठी सुनेत्रा पवार मैदानात उतरणार असल्याचे अंदाज बांधले जात आहेत. राष्ट्रवादीतील राजकारण, कौटुंबिक व्यवसाय यावर सुनेत्रा पवार यांचा महत्त्वपूर्ण वाटा आहे आणि सहभागही असतो. पडद्याआड असणाऱ्या सुनेत्रा पवार आता पडद्यासमोर येणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. अमृता फडणवीस, महाराष्ट्रातील राजकारणात सक्रिय सहभाग नसला तरी माध्यमांसमोर दिलेल्या प्रत्येक स्टेटमेंटची, वक्तव्याची बातमी होते. मग त्यांनी गायलेलं गाणं असो किंवा त्यांचा फॅशन सेन्स, अनेकदा त्यांनी दिलेल्या प्रतिक्रियेमुळे देवेंद्र फडणवीस चांगलेच अडचणीत आले होते. राज्यातील महत्त्वपूर्ण पदावर असणाऱ्या राजकीय नेते मंडळींच्या पाठोपाठ आता महिलाही आगामी काळात राजकीय पदावर दिसतील का? यापैकी कोणत्या महिलेने राजकीय मैदानात उतरावं, तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. याबद्दलची अधिक अपडेट, सविस्तर डिटेल्स जाणून घेण्यासाठी तुम्ही mymahanagar.com या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या Facebook, twitter आणि Instagram अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.